ज्याच्यावर महिला डॉक्टरने तब्बल चार वेळा बलात्काराचे गंभीर आरोप केले आहेत, ज्याने महिला डॉक्टरला पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट बदलवायला दबाव टाकला, त्याच PSI पोलिसाबद्दलची अपडेट आता समोर आली आहे. तोच पोलीस अधिकारी नेमका आहे तरी कोण, सध्या तो कुठे आहे, त्याच्यावर महिला डॉक्टरने काय काय आरोप केले आहेत, याचाच सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. साताऱ्यातील महिला डॉक्टर मृत्यू प्रकरणाने अख्खा महाराष्ट्र हादरलाय. एका डॉक्टरला आपल्या कर्तव्यात कसूर करायला तिचा मानसिक आणि शारीरिक छळ केला गेला असा आरोप PSI Gopal Badne आणि प्रशांत बनकर यांच्यावर होतोय. या दोन्ही लोकांची नावं खुद्द डॉक्टर महिलेनेच आपल्या हातांवर लिहिली गेल्याची नोट समोर आली आहे. या लोकांनी डॉक्टर महिलेला पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट बदलायला दबाव टाकला, यासाठी या लोकांनी डॉक्टर महिलेचा शारीरिक आणि मानसिक छळ केला असा आरोपही डॉक्टर महिलेने आपल्या हातावर लिहिलेल्या नोटमधून केलाय. त्या नोटमध्ये डॉक्टर महिलेनं लिहिलंय की माझ्या मरण्याचे कारण PSI Gopal Madani आहेत. त्याने माझा चार वेळा बलात्कार केला आणि प्रशांत बनकर यांनी मला पाच महिने शारीरिक आणि मानसिक त्रास दिला, असा खळबळजनक आरोप डॉक्टर महिलेनं गोपाळ बदने आणि प्रशांत बनकर यांच्यावर केलाय. यावरून गोपाळ बदने आणि प्रशांत बनकर नेमका आहे तरी कोण असा सवाल आता विचारला जातोय. गोपाळ बदने हा फलटण पोलीस स्टेशनला गेल्या दोन वर्षांपासून कार्यरत आहे. फलटण पोलीस स्टेशन आधी तो बरड पोलीस स्टेशनला कार्यरत होता. याआधी गोपाळ बदनेवर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल नाहीये. तो स्वतः पोलीस निरीक्षक म्हणून काम करत होता. डॉक्टर महिलेच्या हातावरती दुसरं नाव प्रशांत बनकरचं होतं. प्रशांत बनकर हा पोलीस नाहीये. डॉक्टर महिला ज्या घरात राहत होती, प्रशांत त्या घरमालकाचा मुलगा असल्याची माहिती समोर येते. ही दोन्ही लोकं सध्या फरार आहेत. चित्रा वाघ यांनी दिलेल्या माहितीनुसार ही लोकं सध्या साताऱ्यात नाहीत. लवकरच पोलीस त्यांना अटक करतील अशी शक्यता वर्तवली जाते.
फलटणची घटना अत्यंत दुर्दैवी आणि मनाला चटका लावणारी अशी घटना आहे की एका डॉक्टरने स्वतःचं आयुष्य त्या ठिकाणी संपवलं. याची माहिती काही वेळापूर्वीच माझ्याकडे आली आणि या संदर्भात साताऱ्याचे एस पी जोशीजी यांच्याशी माझं बोलणं झालंय. एफ आय आर नोंदवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. एवढंच नाही, जे आरोपी आहेत त्यांना सुद्धा पकडण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. एक आरोपी साताऱ्याच्या बाहेर आहे, त्याला पकडण्यासाठी पोलिसांची टीम त्या ठिकाणी गेलेली आहे. त्यामुळे कुठल्याही क्षणी दोन्ही आरोपी हे अटकेमध्ये असतील.
या दोन लोकांची डॉक्टर महिलेनं आपल्या हातावर नावं लिहिली होती. पण या व्यतिरिक्त डॉक्टर महिलेच्या भावानेही अनेक खळबळजनक खुलासे करत काही पोलीस आणि राजकारण्यांवर सनसनाटी आरोप केले आहेत.
तिने दोन महिन्यापूर्वी जूनमध्ये जुलैमध्ये तक्रारी देण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्याची दखल घेतली गेलेली नाही आहे. त्यामध्ये त्या तक्रारींमध्ये ह्या तिने सर्व स्पष्ट उल्लेख केला होता. खासदारांचं नाव म्हणजे फक्त खासदार असा उल्लेख आहे. खासदारांच्या दोन पी ए फोन पी एनच्या फोनवर खासदार बोलले, परंतु नाव कोणाचंही नाही त्याच्यात. आणि पोलीस अधिकारी मात्र पोलीस निरीक्षक असतील, गोपाल भदने आहेत, महाडिक म्हणून आहेत कोणीतरी, असे चार पाच व्यक्तींची नावंही त्या तक्रारीमध्ये आहेत. परंतु त्या दोन तीन वेळा तक्रार देऊनही काहीही दखल घेतल्या गेलेली नाही आहे.
एकूणच या सर्व प्रकरणाचे धागेदोरे खोलवर रुजले आहेत का? प्रशांत बनकर आणि गोपाळ बदने या दोन नावांव्यतिरिक्त या प्रकरणात आणखी नवी नावं समोर येतील का?
याची उत्तरं ही दोनच लोक पोलिसांना देऊ शकतात. तुर्तास साताऱ्यातल्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा.